नमस्कार, आज आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काय माहिती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर समजते. असं नाही की तुम्ही डायरेक्ट स्किप करून डायरेक्ट व्हिडिओ बघत असाल किंवा डायरेक्ट तुम्ही क्रॉस करून जर व्हिडिओ बघत असाल तर तो पूर्ण माहिती मिळते मित्रांनो. तर आपल्याला एकीकडनं सर्व व्हिडिओ बघायचं, व्हिडिओ पाहिल्यानंतरच आपल्याला ते सर्व काही माहिती आहे ती माहिती समजत असते. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
महत्त्वाचं परिपत्रक आहे. विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग, कोकण विभागचं हे परिपत्रक आहे. Anganwadi Sevika आणि मदतनीस ताईंसाठी कोणत्या दिवशी सुट्टी असेल हे कोकण विभागचं परिपत्रक असल्या कारणाने या ठिकाणी थोडा बदल असेल. या परिपत्रकमध्ये सुट्टी कोणत्या दिवशी असेल, दिवाळीची सुट्टी किती दिवस असेल, उन्हाळी सुट्टी किती दिवस असेल हे आपल्याला डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व कोकण विभाग, कोकण विभागासाठी आहेत. विषय काय देण्यात आले? Anganwadi Sevika madtnis यांना देण्यात येणाऱ्या सन दोन हजार सव्वीसमधील सार्वजनिक सुट्ट्या. हे सार्वजनिक सुट्ट्याचं परिपत्रक आहे. शासन परिपत्रकनुसार जे संदर्भ आहे, जी आरनुसार हे परिपत्रक तयार करण्यात आलं आहे. उपरोक्त विषयाबाबत संदर्भ शासन परिपत्रकाद्वारे आपणास सूचित करण्यात येते की कोकण विभागातील बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्पातील कार्यरत असलेल्या Anganwadi Sevika आणि मदतनीस यांच्या सुट्ट्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय शासनाने संदर्भ पत्र परिपत्रकानुसार घेतलेला आहे. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सेविका मदतनीस यांना पुढील प्रमाणे सुट्ट्या देण्यात येत आहे. तर बघा, या ठिकाणी दोन हजार पंचवीस म्हटलं, इथे बदल करण्यात थोडं मिस्टेक झालं आहे, सव्वीस आहे या ठिकाणी. दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सेविका मदतनीस यांना पुढील प्रमाणे सुट्ट्या देण्यात येणार आहे. ते कोकण विभागासाठी आहे, तर कोकण पूर्ण विभागासाठी आहे परिपत्रक. बघा, दिनांक, वार आणि सुट्ट्याचे तपशील देण्यात आले. एकूण बारा दिवस सुट्ट्या आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार मकर संक्रांती, दुसरं तीन मार्च दोन हजार सव्वीस मंगळवार धुलिवंदन, एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस गुरुवार गुढीपाडवा, एकवीस मार्च दोन हजार सव्वीस शनिवार रमजान ईद, चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस मंगळवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, सत्तावीस मे दोन हजार सव्वीस बुधवार बकरी ईद, एकोणतीस जून दोन हजार सव्वीस वटपौर्णिमा, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस शनिवार रक्षाबंधन, चौदा सप्टेंबर दोन हजार सव्वीस बुधवार ग गणेश चतुर्थी, पंचवीस सप्टेंबर शुक्रवार अनंत चतुर्थी, वीस ऑक्टोंबर मंगळवार दसरा आणि पंचवीस डिसेंबर दोन हजार सव्वीस ख्रिसमस या या दिवशी सुट्टी असेल. म्हणजे एकूण बारा दिवशी सुट्टी देण्यात आली. उद्या तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सुट्टी देण्यात आली नाही. काही परिपत्रकमध्ये काही जिल्ह्यामध्ये देण्यात आले आहे. उद्याची सुट्टी आहे, लाल तारीख आहे. आपलं जे जयंती आहे छत्रपती सम छत्रपती यांची आपल्याला सुट्टी देण्यात आली नाही या परिपत्रकमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांची सुट्टी देण्यात आली नाही. तर बर प्रत्येक सेविका आणि मदतनीस ताईंचं कमेंट मी पाहिलं तर त्या ठिकाणी सर आम्हाला सुट्टी मिळाली नाही, आम्हाला सुट्टी मिळाली नाही असं म्हणजे काही जिल्ह्यामध्ये देण्यात आले तर काही जिल्ह्यामध्ये देण्यात आले नाही, तर या ठिकाणी सुद्धा देण्यात आले नाही. तर एकूण आपल्याला तीनशे दिवस कंप्लीट करायचं असतं अंगणवाडीचं आप आहार वाटपचं, त्याच्यासाठी आता बारा दिवस त्या ठिकाणी उरलेला असता. अदरवाईज त्या ठिकाणी आपण जर या ठिकाणी रजा दिली असते, आपल्याला सुट्टी दिली असती तर ते तीनशे दिवस भरले नसते. तर या ठिकाणी फेस्टिवल भरपूर आहे, त्याच्यासाठी त्यांनी वन बाय वन सर्व हे सुट्ट्या मंजूर करून बारा दिवस कंप्लीट केले आहे. आणि दिवाळीची सुट्टी सात अकरा दोन हजार सव्वीस ते चौदा अकरा दोन हजार सव्वीसपर्यंत दिवाळीची सुट्टी असेल. आणि दीपावलीची एकूण आठ दिवसाची सुट्टीच्या कालावधीत अंगणवाड्यांना आहार पुरवठा बंद राहील. तर हे सर्व या ठिकाणी आपल्याला या पद्धतीने सुट्टी असेल. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर त्याला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचं परिपत्रक हवं असेल कमेंट करून नक्की सांगा, त्या जिल्ह्याचं पत्र मी या चॅनलवरती अपलोड करेल. धन्यवाद.